नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळच्या दहा वाजल्यात आणि माझं सगळं घरचं काम उरकलंय, कारण दोन तीन वाजता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय, त्यामुळे सकाळी सगळं काम उरकून घेतलं. मम्मीची ना खिचडी बनवायला चालू आहे बरं का, कारण आज माझा शनिवारचा उपवास आहे. किती वेळ लागणार अजून बनवायला?
झाले दहा मिनिटं लागतील बघा.
तर आता पटकन खिचडी खातो. तर खिचडी रेडी झाली बरं का. आणि तसं बघायला गेलं ना, मला खिचडी काय सुद्धा आवडत नाही, पण आता शनिवारचा उपवास असल्यामुळे खावं लागतंय. काय लिंबू आहे का?
हा, लिंबू.
लिंबून खिचडी, पण शनिवारचा उपवास असल्यामुळे खावं लागतंय. माझी ना खिचडी खाऊन झाली बरं का. आता मला वैरण आणायला जायचंय. दोन पेंड्या गिनीगोलाच्या काढायच्यात आणि एक पेंडी मकवानाची काढायची. तर काट कोयता आणलाय बरं का, आणि मला इकडचं मकवान काढायचंय. मला कळा नाही माहिती का कुठनं मकवान काढायचं चालू करावं, कारण विषय काय झालाय, कुठं कुठं मोठं मकवान आहे, कुठं कुठं बारीक आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. आता विषय काय आहे, हे तर मोठं मकवान आहे आणि तिथनं पुढं बारीक आहे. इथं बी तसंच आहे, इथं मोठं मकवान आहे आणि तिथनं पुढं बारीक आहे. आणि बारीक मकवान काढून काय सुद्धा फायदा होत नाही. म्हणजे ते जे आपण म्हणतो ना प्रोटीन हे असतं, जसं तसं गुरांना प्रोटीन भेटत नाही, कारण मोठ्या मकवानात काय असतं, कंस किराळी खायला भेटतात, तसं बारक्या मकवानात भेटत नाही. मग त्यामुळं आता कळा ना की कुठनं काढायला चालू करावं. बघू आता माझं तर चाललंय, ह्या दोन सऱ्या घ्यायच्यात, ह्या दोन सऱ्या घ्यायच्यात, कुठलं कुठलं तर मोठं मोठं काढावं, कारण फक्त एकच पेंडे पाहिजे मला. मकवानाची एक पेंडी काढून झाली बरं का. आणि मकवान काढताना ना एवढं कापतंय का नाही हाताला आणि तोंडाला, म्हणजे विषय काय आहे, मकवान आहे ऊसाच्या बुडामध्ये आणि ती ठोका दमान टाकावा लागतो कोयत्याचा, कारण ऊस बी तुटायचा चान्स राहतो ना, त्यामुळे कोयत्याचा ठोका दमान टाकावा लागतो, त्यामुळे लगेच ते हाताला आणि तोंडाला कापतंय. माझं तर सगळं हाताला कापलंय माहिती आहे का. आम्हाला ना तीनशे पासष्ट दिवस नुसते असलीच काम असतात माहिती आहे का. म्हणजे वैरण काढा, मकवान काढा, थांब की ग दोन मिनटं, म्हणजे वैरण काढा, मकवान काढा, गुरांना खायला टाका, गुरं धुवा, कारण शेतकऱ्याला एवढंच काम असतं. आणि आता एक पेंडी काढली बरं का, म्हणजे आता नाही, ही कालच काढली होती, आता फक्त एक पेंडी काढायची, मग वैरणीचं काम संपलं माझं, मग गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय. मम्मीचे ना मोदक बनवायचे चालू आहेत बरं का. कुठल्या प्रकारचं बनवते आज?
आज बाप्पाच्या आवडीचा गुळाचा मोदक आहे.
गुळाचा.
हम्म.
हे गुळ पीठ, हे पण पीठ, आणि इथं मोदक बनवलेत, तीन झालेत आता. किती वेळा लागणार अजून मोदक बनवायला?
पाच मिनिटं.
आरती करायची आहे ना?
हो, आरती करायची.
मोदक रेडी झालेत, आता आम्ही वर चाललोय आरतीला.
Ganpati Bappa Mangalmurti Morya Morya.
Morya Morya. तर आता गणपती बाप्पाची आरती झाली बरं का. आता विसर्जनाला चाललोय आणि विसर्जन मी आमच्या विहिरीमध्येच करणार आहे, म्हणजे नदीला बिदीला काही करणार नाही, डायरेक्ट आमच्या विहिरीमध्ये करणार आहे. तर ही आमची विहीर आहे बरं का, आणि या विहिरीमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय. तर आता आम्ही इथं आलोय, तर चला आता गणपती बाप्पाचं विसर्जन करतो.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. करू का विसर्जन? गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पाचं विसर्जन केलं बरं का, आणि मी एकटा चालवतो ती बी ॲक्टिवावर, ॲक्टिवा घेऊन आलतो. फायनल गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. आता मी माघारी घरी चाललोय. गणपती बाप्पाचं विसर्जन करून ना आम्ही डायरेक्ट रानामध्ये आलोय, कारण काल जे गवत काढलं होतं ना त्याच्या बारक्या बारक्या मोठे राहिल्यात. तुम्हाला एक मिनिट मोठे दाखवतो. अशा बारक्या बारक्या मोठे राहिल्यात, मग त्या उचलून घरी न्यायच्यात. गवताचं एक गटोडं गोळा केलंय बरं का, आणि मकवानाच्या दोन पेंड्या काढल्यात. अजून पप्पाचं तिकडं मकवान काढायचं चालू आहे. आणि चंद्र पण काय लय भारी आलाय. म्हणजे गावात तर सगळा गोळा करून झालंय, मकवान बी झालंय, आता घरी जायचंय. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.